नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा मॅथमॅटिक्स या विषयाचा तास घेणार आहोत. सर्व सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी आपला हा आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आजच्या तासाला आपण इयत्ता सातवी मॅथची संकलित मूल्यमापन चाचणी 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Standard 7th mathematics question number 1, filling the blank. 5 मार्कांसाठी आपल्याला 5 गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत, ते काळजीपूर्वक पहा आणि या पद्धतीने सोडवा. यापूर्वीच आपण मराठी मीडियमच्या मुलांसाठी गणिताचा पेपर आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तोही आपल्याला हवा असेल तर मला कमेंट करून तसं सांगा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. ब भाग, राईट the number using 4 गुणांसाठी उदाहरण आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण, तिसरं उदाहरण या पद्धतीने सॉल्व करा. त्यानंतर पुढचं उदाहरण, गुणाकार करा. क्वेश्चन नंबर 2मध्ये आकृती काढायची आपल्याला डायग्राम. त्यानंतर पुढचं उदाहरण, त्यानंतर पुढचे उदाहरण.
क्वेश्चन नंबर 3, दिलेली उदाहरणं सोडवा. त्यानंतर लेखी उदाहरणं आहेत 16 गुणांसाठी क्वेश्चन नंबर 4मध्ये, ते पहा आणि या पद्धतीने सोडवा. त्यानंतर पुढचं उदाहरण क्वेश्चन नंबर 5, 5 गुणांसाठी. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा इयत्ता सातवीचा मॅथमॅटिक्सचा पेपर आपण संकलित मूल्यमापनाचा या ठिकाणी सॉल्व्ह केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाचा प्रश्नपत्रिका हवी ती मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.